इतिहासाची साक्ष सांगती इथल्या सागर लहरी, साद मनाची लाट सुखाची, गंध बहरती जपते ना.
नमस्कार, Ratnagiri One पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेलवर क्लिक करा व पाहत रहा आमचे नवीन व्हिडिओ.
चिपळूणमधील विश्वसनीय खाद्यपदार्थांचे एकमेव ठिकाण क्वालिटी बेकरी. लहान थोरांची लाडकी खाऊ गल्ली असलेले एकमेव ठिकाण क्वालिटी बेकरी. फ्रेश खा, फ्रेश राहा. Quality bakery.
नमस्कार, मी शाहिद खेरडकर, रत्नागिरी वनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. कला आणि कलाकार हे समाजाचं सौंदर्य वाढवण्याचं काम करत असतात. कलेनंच खऱ्या अर्थानं समाजातील लोकांच्या चेहऱ्यावरती हास्य फुलत असतं. मात्र त्या कलेला आणि कलाकाराचं सौंदर्य वाढवण्याचं कामसुद्धा काही लोक करत असतात. कलाकार म्हटलं की त्याचं नैपथ्य असेल, वेशभूषा, रंगभूषा असेल, या गोष्टीने तो कलाकार आणखी रुबाबदार किंवा रंगतदार दिसत असतो. आणि म्हणूनच आज पहिल्यांदाच आपण सावर्डे या ठिकाणी आहोत आणि सावर्ड्यामध्ये अशा एका दालनाचं या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे, ज्या दालनामध्ये फेटे आणि कलाच्या संदर्भात असणारी सगळी ड्रेपरी, वेशभूषा ही या ठिकाणी उपलब्ध होणार आहे आणि त्याचं उद्घाटन आज सावर्डे या ठिकाणी होत आहे. आणि याचं जे संकल्पना ज्यांनी मांडलेली आहे किंवा ज्यांच्या माध्यमातून हे दालन खुलं होते सर्व कलावंतांसाठी, ते आहेत प्राध्यापक प्रदीप मोहिते. हे केवळ प्राध्यापक नाही आहेत, तर ते स्वतः एक शाहीर आहेत, एक वक्ते आहेत, निवेदक आहेत, गायक आहेत. असे विविध व्यक्तिमत्व असं त्यांच्यामध्ये दडलेलं आहे. एक अष्टपैलू व्यक्तिमत्व त्यांचं आहे. आणि म्हणूनच आज त्यांनी त्यांच्या स्वतःसाठी म्हणून जे काही गोष्टी शिकले त्याचं व्यवसायामध्ये त्यांनी रूपांतर केलेलं आहे आणि आदर्श फेटे आणि ड्रेपरी नावानं त्यांनी एक दालन सावर्डे इथं खुलं केलेलं आहे. नेमकी कशी संकल्पना सुचली आणि पुढे त्यांचे काय एकंदरीत वाटचाल असेल या संदर्भात आपल्याशी बोलण्यासाठी प्राध्यापक आणि शाहीर प्रदीपजी मोहिते आहेत. शाहीर प्रदीप मोहिते, तुमचं रत्नागिरी वनमध्ये स्वागत आहे आणि सगळ्यात प्रथम तुमचं मनपूर्वक अभिनंदन की आपण एक वेगळं काहीतरी सुरू केलेलं आहे. जनरली लोक कुठल्या तरी हॉटेल टाकतात, कपड्याचं दुकान किंवा जनरली पारंपरिक जे काही हे आहेत व्यवसाय त्यामध्ये उतरतात, पण तुम्ही मला वाटतं पहिल्यांदाच अशा प्रकारचा सावर्डे ठिकाणी व्यवसाय सुरू करताय. नेमकी संकल्पना कशी सुचली, काय वाटतं तुम्हाला?
मुळात मी आधी शाहिरी करतो, पोवाडे गातो आणि शाहीर म्हटलं की त्याला फेटा हा गरजेचाच असतो. त्यामुळं स्वतःला आधी फेटा बांधायला शिकलो आणि मग फेटा बांधता बांधता इतरांना फेटे ज्या वेळेला बांधायला लागलो त्यावेळेला आपण त्यामध्ये एक व्यावसायिक जर दृष्टिकोन आणला तर त्यातून आपण चांगल्या पद्धतीनं एक व्यवसाय करू शकतो, एक मनामध्ये संकल्पना आली आणि मी एक पाऊल टाकलं. सुरुवातीला एक घरगुती स्वरूपामध्ये मी ते करत होतो आणि त्याला उदंड असा प्रतिसाद मिळायला लागला आणि मग एक आपलं कुठंतरी एक स्थिर स्थावर असं काहीतरी ठिकाण असावं लोकांना माहितीसाठी, म्हणून मी सावर्डे हे ठिकाण निवडलेलं आहे आणि तो नव्याने व्यवसाय मी आता चालू करतो आहे.
परंतु याची सुरुवात तुम्ही म्हणता त्याप्रमाणे की स्वतःला फेटा बांधता बांधता इतरांना फेटे बांधायला तुम्ही शिकलात, मात्र तुम्हाला जेव्हा तुम्ही व्यवसाय त्याचं रूपांतर करायला लागलात तेव्हा लोकांचा प्रतिसाद कसा वाटला तुम्हाला?
अतिशय चांगला होता, कारण कोकणामध्ये ही कला फार दुर्मिळ आहे. कारण मी बऱ्याच ठिकाणी मला अनुभव आला की काही ठिकाणी जिथं फेटे बांधायची गरज असते परंतु लोकांना प्रोफेशनली फेटे बांधता येत नाही, मग कसे तरी गुंडाळले जातात. आणि मग त्या ठिकाणी मी ज्या ठिकाणी उपस्थित होतो त्या ठिकाणी जाऊन तिथे त्यांना लोकांना फेटे ज्या वेळेला बांधले त्यावेळेला त्या लोकांकडून फार चांगली प्रतिक्रिया आली की एक नवीन पिढीमध्ये अशा प्रकारचं चांगली कला तुम्ही जोपासताय आणि ही दुर्मिळ कला आहे. त्यामुळं त्यांच्याकडून मला प्रोत्साहन मिळालं आणि मग त्यामध्ये मी पुढे जास्तीत जास्त मी ते डेव्हलप करत गेलो.
म्हणजे तुम्ही त्या सुरुवातीला जे फेटे तुम्ही बांधत होतात, म्हणजे तुम्ही जस्ट तुम्हाला आलं म्हणून तुम्ही बांधत, पण त्यानंतर तुम्ही त्याच्यात अजून काय तुमच्यामध्ये काय बदल केलेत का त्या फेट्यांमध्ये?
बरोबर आहे, कारण सुरुवातीला माझे सर होते आणि त्या सरांनी मला दाखवलं की फेट्याच्या बेसिक जे टेक्निक आहे ते मला त्यांनी शिकवलं आणि त्यानंतर कोल्हापूरला मी गेलो, तिथं बऱ्याचशा फेटेवाल्यांकडून मी ते टेक्निक्स अवगत केलं. आणि मुळात कार्यक्रम माझा गर्जती सह्याद्रीच्याकडे हा ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम असल्यामुळं त्याच्यामध्ये महाराष्ट्राची परंपरा आहे आणि त्या परंपरेला अनुसरून अनेक कलाकार येतात आणि मग चांगल्या दर्जाचे कलाकार तिथं येतात आणि त्यांची फेटे बांधण्याची जी पद्धत आहे ती मी बघितली. म्हणजे एकंदरीत निरीक्षणातून आणि काही गोष्टी आपल्या कौशल्यातून या मी साध्य केलेल्या आहेत.
आता हे तुमचं जे दालन खुलं झालं, म्हणजे फेटे असतील किंवा ड्रेपरी असेल, हे तुम्ही विकण्यासाठी किंवा भाडे तत्वावरती ठेवणार, कसं असणार आहे पुढचं?
फेटे जे आहेत ते विकण्यासाठी आहेत, बांधण्यासाठी आहेत आणि ड्रेपरी आहे ती भाडे तत्वावरती आहे. कारण काही बऱ्याचशा वेळेला माझ्या लक्षात आलं की मलाही त्या अडचणी जाणवल्या की ड्रेपरीच्या बाबतीमध्ये, आणि म्हणून हा सावर्डे हा एरिया असा आहे की तिथं सह्याद्री शिक्षण संस्था आहे, मोठं एक संकुल आहे ते, आणि इथं चिपळूणनंतर रत्नागिरीपर्यंत मध्ये सेंटरमध्ये कुठलाही ड्रेपरीचा किंवा फेट्याचा व्यवसाय नाही आणि म्हणून लोकांना एक मध्यवर्ती ठिकाण सापडेल म्हणून मी या ठिकाणाची निवड केलेली आहे आणि त्या व्यवसायामध्ये उतरलो आहे.
नक्कीच खूप चांगला एक उपक्रम आहे की वेगळंपणा काहीतरी तुमच्या या एकंदरीत संकल्पनेमध्ये आहे. मात्र ज्या वेळेला तुम्ही आता हे ठेवले, या ड्रेपरीमध्ये काय असेल, वैविध्यपूर्ण काय काय गोष्टी असू शकतात?
नाही, त्यामध्ये निश्चितच ऐतिहासिक असणार आहेत, पौराणिक असणार आहेत, फॅन्सी ड्रेस असणार आहेत. म्हणजे अगदी ऐतिहासिक पौराणिक बरोबर आता चालू घडामोडीमध्ये लागणारे जे काही रोबोट्स असतील, त्याचे जे ड्रेपरी असते किंवा वेगवेगळे असे काही नवीन नवीन आता राजस्थानी ड्रेस असतील किंवा वेगवेगळ्या देशातील वेगवेगळ्या प्रांतातली संस्कृती जपणारे काही ड्रेसेस असतील, तर त्याचाही लोककलेशी जी लोककला आहे, प्राधान्य लोककलेला आपलं असणार आहे आणि त्या दृष्टिकोनातून येणारी ड्रेपरी आपण तिथे अवेलेबल करणार आहोत.
लोककलेशी आधारित. अच्छा, खूप खूप छान काम तुम्ही केलेलं आहे आणि इथल्या लोकांची गरज आहे. म्हणजे तुम्ही कलाकार आहात, आपणही कलाकार आहोत आणि आपल्याला अनेकदा जी वेशभूषा किंवा ज्या प्रकारची ड्रेपरी आवश्यक आहे ती बऱ्याचदा उपलब्ध होत नाही. त्यामुळे आपल्याकडे जे असतं ते साधन सामग्री तेच प्रकारचं साहित्य वापरून आपण कलाकार रसिकांसमोर कला सादर करायला जात असतो. आणि आज तुम्ही कोणी भरून काढले असं मला वाटतं. अनेक कलावंतांना याचा फायदा होईल. त्याचबरोबर शालेय शिक्षण घेत असणारे जे विद्यार्थी आहेत, ज्यांना सांस्कृतिक कार्यक्रमांच्या माध्यमातून सुद्धा अशा प्रकारची ड्रेपरीची आवश्यकता असते. त्याचबरोबर अनेक जे समारंभ होत असतात, विवाह समारंभ असेल किंवा कुठली राजकीय किंवा एखादी सामाजिक कार्यक्रम असेल, तर अनेक लोकांच्या माथ्यावरती जर काय फेटे सजले तर त्या कार्यक्रमाची सुद्धा शोभा वाढत असते आणि ती शोभा वाढवण्याचं काम स्वतः आता शाहीर मोहिते हे या विभागामध्ये करणार आहेत. कारण ते नुसते फेटे विकणार नाही आहेत, तर स्वतः त्या ठिकाणी जाऊन त्या लोकांच्या माथ्यावरती फेटे सजवण्याचं काम हे स्वतः करणार आहेत. त्यामुळे एक चांगल्या प्रकारची एक पर्वणीच म्हणावी लागेल या परिसरातील सर्व लोकांसाठी. शाहीर प्रदीप मोहिते, एक चांगला उपक्रम, एक चांगली सुरुवात आणि नक्कीच खूप चांगलं भविष्य सुद्धा तुमच्यासाठी असेल. या प्रकारे आम्ही आमच्या रत्नागिरी न्यूज चॅनलच्या वतीनं तुम्हाला लाख लाख शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा तुमचं अभिनंदन करतो. तर हे होते शाहीर प्रदीप मोहिते, ज्यांनी खूप चांगल्या प्रकारचं दालन इथं खुलं केले. लोकांनी यावं, पाहावं आणि नंतर त्यांना जेव्हा जेव्हा आवश्यकता वाटेल त्या त्यावेळेला त्यांनी या दालनाकडून आपल्याला जे पाहिजे ते ड्रेपरी किंवा फेटे घ्यावेत, अशा प्रकारचे मी सर्वांना आवाहन करतो. तुर्तास थांबतो. मी शाहिद खिरटकर, राजेश जाधवसह Ratnagiri One. धन्यवाद.